Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा इच्छुक उमेदवार, आस्थापना, उद्योजकांनी योजनेचा लाभ घ्यावा. उमेदवारांना उद्योजकाकडे प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे या उद्देशाने मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना प्रस्तावित असून जिल्ह्यातील सर्व इच्छुक उमेदवार, आस्थापना, उद्योजक यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त अमिता पवार यांनी केले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता रुपये 5,500 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप: उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण इंटर्नशिपद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची ठळक वैशिष्ट्ये: या संकेतस्थळावर बारावी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतील. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स, विविध सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. सदर कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपचा कालावधी 6 महिने असेल व या कालावधीसाठी उमेदवारांना या शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. दर विद्यावेतन लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात डेबिट जमा करण्यात येईल. आस्थापना उद्योजकांसाठी पात्रता: आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योजकाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्षांपूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांनी EPF, ESIC, GST, certificate of incorporation, DPIT व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. उमेदवारांची पात्रता: उमेदवाराचे किमान वय 18 व कमाल 35 वय वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. शैक्षणिक अर्हतेप्रमाणे विद्यावेतनाचे विवरण पुढीलप्रमाणे असेल. 12वी पास, प्रतिमाह विद्यावेतन रुपये 6,000. ITI पदविका, प्रतिमाह विद्यावेतन रुपये 8,000.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.